मॅडम, काय झालं नेमकं? पेशंट ॲडमिट करून घेत नव्हते, आता पेशंट ॲडमिट झालेला आहे. वस्तुस्थिती काय मॅडम?
आम्ही अक- साडे अकरा अकराच टायमिंगला आलो इथे. तर अ, इथे अ, पाच सहा पेशंट आलेले बाहेरचे. तर सिस्टर त्या पेशंट जवळच होते. मग आम्ही बाहेर बराच वेळ बसलो वाट पाहत. अं, बाहेर लेडीज कोण दुसऱ्या कळलं की डॉक्टर्स नाही आहेत इथे. मग अ, काहीतरी पोलीस केस होती यांची, त्याच्यामुळे ह्या मॅडम आल्या. मग अ, त्या सिस्टर बोलल्या पुढं मॅडम असतील त्यांना दाखवा. तर मग आम्ही नंबर लावून बसलो. तिला काय बसवत नव्हतं. तिला बोलले तू झोप, मी तुझ्या वारची नंबरला उभी राहते. तर मी उभी राहिले आणि मग नंतर बाहेर आल्या मॅडम. तर मॅडम बोलल्या की आज अ, हे औषधांचं वगैरे बंद आहे आणि मग उद्या सकाळी तिला बोलवा, उद्या सकाळी आपण तिच्या पुन्हा टेस्ट करू सगळ्या. तर मी बोलले मॅडमला, मॅडम अहो तिचा रिपोर्ट पण काढलाय आपण, मंचरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आम्ही, तिथे हा रिपोर्ट आलाय म्हणलं, पण तिथे हा रिपोर्ट ते बोलतात की नॉर्मल आहे, पण सर तिच्याकडे पाहून वाटत नाही तो रिपोर्ट नॉर्मल आहे म्हणून. तिचा एवढा अशक्तपणा आहे आणि तो रिपोर्ट नॉर्मल असेल शक्यच नाही आहे हो. तिला आहे ना म्हणजे गरज आहे, ऍडमिट होण्याची गरज होती. तर मॅडम बोलले की उद्या या तुम्ही. तर मॅडमला बोलले मी की येतो मॅडम आता उद्या, मी किती वाजता येऊ ते आपण बोलले.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
पुढे मग बाहेर आलो आणि तुमच्याशी चर्चा झाली माझी.
पुढे आशाताई भेटलो, काय झालं?
आशाताई भेटल्यानंतर मग आशाताईंनी मला आतमध्ये आणलं, मॅडमला बोलवा सांगितलं आणि मग तिला अं, बोलून अं, मॅडमनी चौकशी वगैरे करून तिला ऍडमिट करून घेतलं.
आता आशाताईंच्या प्रयत्नामुळे पेशंटला न्याय मिळाला, ॲडमिट झालं, काय भावना?
मला बरं वाटलं.
आशाताईंचे खूप आभार मानते ह्याविषयी मी. आशाताई तुमचं खूप खूप असं वाटतं की खरंच पाया पडावा ताई, कारण आहे ना खूप अहो महिना झाले या लेडीज मला पाहावा ना.
नाही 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 पाया नका पडू.
माझ्या ड्रायव्हरची बायको होती, त्याची परिस्थिती नाहीये. त्यांनी ना एक महिना झाले खूप खर्च केलाय दवाखान्याला तिला. आज त्याचं पोट पाणी याच्यावर आहे. ड्रायव्हर की होय आमच्याकडे ड्रायव्हर म्हणून काम करतो. आता आम्ही तरी कुठपर्यंत खर्च करणार सांगा बरं तिला. तिला मंचरच्या पण हॉस्पिटलला नेलं, तिथं पण लक्ष नाही दिलं व्यवस्थित. तर आमची ताई आहे आशा सेविका सारिका ताई आणि पल्लवी अमोल खंडागळे म्हणून वारवाडीच्या हॉस्पिटलमध्ये ती ती बोलली ताई तू आर एच आर एच मध्ये ने, मंचरच्या आर एच ला तिकडे नको नेऊ, तू आपल्या हॉस्पिटलला ने. म्हणून तिला मी इथे आणलं. तर इथं आणल्यानंतर परत घरी जाताना मी म्हटलं वाणी साहेबांना एकदा भेटून जावं, म्हणून मी वाणी साहेबांकडे वळले बोलण्यासाठी.
ताई, हे ग्रामीण रुग्णालय आहे, याची दुरावस्था आहे. वास्तविक ह्या ग्रामीण रुग्णालयात सलाईन लावण्याची वेळ आलेली आहे. कसं पाहता, उपाययोजना कशा होत्या?
निश्चितपणाने निश्चितपणाने परंतु मी तुम्हाला सांगू इच्छिते की यल्लापल्ली यांचे जे सिव्हिल सर्जन आहे औंधला, तो माणूस खरोखरच एक चांगला व्यक्ती आहे, त्यांना त्यांचं कर्तव्य कळतं. परंतु अशा लोकांनी किमान महिन्यातून दोन महिन्यातून या अशा आर एचच्या ज्या कंप्लेंटी आहेत या ठिकाणी, हे शिवनेरीच्या पायथ्याशी असणारा हा जुन्नर तालुका, इथे हॉस्पिटल कुठलंही असं नाही आहे की जिथे जाऊन लोकांना सुविधा मिळू शकतात. कारण असं हॉस्पिटल जर मंचरला जे हॉस्पिटल आहे ते वास्तविक पाहता संपूर्ण असणाऱ्या तीन तालुक्यासाठी आहे, परंतु मंचरमध्ये जाणीवपूर्वक मुळात इथली डिलिव्हरी पेशंट जाओ किंवा कोणताही पेशंट जाओ त्याच्यावर ट्रीटमेंट होत नाही. वर्षानुवर्ष आपण लढा देतोय परंतु त्याला न्याय मिळत नाहीये. आज ह्या मुलीची परिस्थिती पाहता तिला अत्यंत गरज आहे, ती चक्कर येऊन पडेल अशी तिची अवस्था, तिला नीट चालता येत नाही आणि तरी सुद्धा डॉक्टर तिला एंटरटेन करत नाही. सुट्टीचा बहाणा सांगून ती गरोदर बाई जी नववा महिना चालू आहे तिला बोलवलंय, मग तिला जर आज गुरुवारचं त्यांचं ठरलेलं असतं, चार दिवसापूर्वी त्यांना सांगितलं रिपोर्ट घेऊन या, आणि आल्यानंतर इथं कळतंय की नाही आज सुट्टी असल्यामुळे तपासण्या होणार नाही किंवा रिपोर्ट सुद्धा पाहिले जाणार नाही किंवा या ठिकाणी औषधाचं काउंटर बंद आहे. तर तुम वास्तविक पाहता आर एच असेल, पी एस सी असेल, या सगळ्या रुग्णालयामध्ये चोवीस तास एमर्जन्सी आल्यानंतर सेवा देणं हे कर्तव्यच आहे डॉक्टरांचं. ते का अनाकानी करतात याकडे ज्येष्ठ त्यांच्या सिनियर लोकांचं लक्ष वेधण्याचं काम मी येत्या आठवड्यात करणारच. या ठिकाणची परिस्थिती पाहिली, इथे बेडशीट आत्ता जेव्हा ह्या ताई यांना बिबट्याने हल्ला केलाय त्यांना इथे आल्यावर बघितलं तर त्यांच्या बेडशीट पण टाकलेलं नाही. अशा परिस्थिती अवस्था, त्यांना पिलो नाही, पेशंटला तुम्ही झोपवलाय, इथे त्यांना उशी नाहीये, त्या महिलेने उशी घरून आणली. ही काय परिस्थिती आहे? एकीकडे आपण जर एवढं सगळं बोलतोय की महिलांसाठी हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे, आणि दुसरीकडे आर एच मध्ये ही परिस्थिती, मग नेमकं आर एच ची चूक आहे हे आर एच मुळात कामाच्या मानसिकतेत नाही आहे, लोकांना सेवा द्यायसाठी तत्पर नाही आहे, तर त्यांनी दुसरीकडे जावं. पण चांगल्या लोकांना इथे येऊन सेवाभावी ज्यांची प्रवृत्ती असेल अशा लोकांना संधी दिली गेली पाहिजे, नका ज्यांना गरज नाही अशा लोकांना. त्यामुळे याच्यावर पुढच्या आठवड्यात नक्कीच आपण हे सलाईन लावायचंय का नाही तर मग बंदच करून टाकायचं, याच्यावर निर्णय घेऊया.
इथं डासांचा प्रादुर्भाव प्रचंड आहे, अस्वच्छता आहे. आपण खिडकी उघडून बघावं बाहेर काय परिस्थिती. मॅडम खिडकी उघडा, बघा काय
आणि वाणी साहेब, मला एक म्हणायचं होतं, इथं जर चांगली सेवा दिली तर आम्ही का जाऊ मंचरला? इथं जर चांगली सेवा भेटली तर आम्ही कशाला जाऊ मंचरला ना?
परिस्थिती. खिडकी उघडा, बघा काय परिस्थिती आहे. बघा हे सगळे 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 औषधांचे गोळे सगळे सगळं सगळं.
रे का साफसफाई नाही?
ग्रामीण रुग्णालयाला डेंग्यू झालेला आहे. ग्रामीण रुग्णालयात डेंग्यू झालेला आहे.
हे स्वच्छतेचं कोण करतं मॅडम?
स्वच्छतेचा मामा.
हा,
ताई बघा आता
कोण मामा आहे तुमच्याकडे? का सफाई वगैरे का नाही? हो किंवा नाही सांगायचं.
सगळेजण मिळून करतात, सगळे मिळून करतात.
हा, सगळे म्हणजे कोण?
वर्ग चार,
वर्गाच्या आते किती कर्मचारी आहेत?
पाच एक.
पाच. पाच कर्मचारी आहेत.
कामावर किती आले?
हो,
आपण एकटंच आहे.
एकच आहे.
चारला सुट्टी आहे.
नाही, शिफ्ट असतात.
प्रत्येकाच्या शिफ्ट असतील ना,
मग पाच जणांना कोणत्या शिफ्ट, किती तासाच्या शिफ्ट?
सकाळ, दुपार, नाईट.
तर ही स्वच्छता कोणी करायची मग?
सकाळ दुपार नाईट तीन झालं. मग ही स्वच्छता कोणी करायची? कोणावर आहे ते? नाही, ही स्वच्छता कोणी करायची? हेच डास मच्छरला चावणार, म्हणजे ह्या मच्छर यांना चावणार आणि हे बरे व्हायला आलेले पेशंट परत जास्त आजारी होऊन जाणार इथून.
अहो, या ग्रामीण रुग्णालयात याला डेंग्यू आणि मलेरिया झालेला आहे. हे पेशंटला काय उपचार देणार?
नाही बेडशीट बदलत नाही, उशा टाकत नाही.
नाही नाही, हे नाही आहे का तुमच्याकडे?
काही कमी पडत असेल तर ताईंना सांगा ना तुम्ही.
बेडशीट बेडशीटचं आहेत, पण धुवाय टाकल्यानंतर परत ते धुवाय धुवून वाळल्याच होते.
नाही नाही, हे नाही आहे का आपल्याकडे? हा,
यांचा खर्च किती होतोय महिन्याला हे पहिलं पाहिलं पाहिजे आता.
आता तुमचे आम्ही ऑडिटच करायला लावतो, हॉस्पिटलचं ऑडिट आणि तुमच्याकडे असणाऱ्या सगळ्या यंत्रणेमध्ये कोण काय करतंय आणि काय नाही. लोकांना जर न्याय गरिबांसाठी आहे हो हे, कशाला पापाचे भागीदारी होता? हा, अहो गरीबाला नाही देणार तर कोणाला देणार?
तुमचं नाव काय आहे?
परवानगी
अहो, माझं तर म्हणणं आहे
कुठल्या आहात? एक मिनिट, कुठल्या आहात तुम्ही?
आंबे हातीस
आंबे हातवीस. किती वर्ष झाली इथे?
तर वीस वर्ष झाले.
वीस वर्ष इथेच आहात.
त्यांचा आई
दादा तुमचा दोष नाही, तुम्ही सांगा ना आम्हाला काय अडचणी आहेत त्या. तुम्ही प्रामाणिकपणे सांगा की काय अडचण आहे तुमची.
ताई
हे बेडशीट खरं बोलायचं. आता हे आल्यानंतर ती आजी बिबट्याने तिला हे केलं, ती बिचारी कानात सांगते हो बेडशीट नाही उशी पण नाही, त्या बाईनी घरून आणलं. हे काय बरोबर आहे का?
विषय नाहीच आहे, पण
उशा नाहीच आहे. अरे वा,
मॅडम तर म्हटल्या उषा आहे.
नाही
वाणी साहेब यांचे एकच आहे माझं, डायरेक्ट डॉक्टर तानाजी सावंत मंत्र्यांना आव्हान आहे, तुम्ही नुसत्या बदल्यांच्या बारगडीत पडू नका. प्रत्यक्ष लोकांना सेवा मिळते का याची जरा काळजी घ्या. माझं कळकळीचं आव्हान आहे तुम्हाला.
काय होतंय ग?
सलाईन लावायचं
डायबिटीज.
काय? तुमची मागणी काय असेल?
नाही, मागणी यांना नीट करता येतं की नाही, कारण वारंवार दरवेळेला मीच या रुग्णालयामध्ये ग्रामीण रुग्णालयात लक्ष घालत असते. मग नारायणगाव असो नाही तर जुन्नर असो, ग्रामीणमध्ये आम्ही येऊन स्वतः म्हणजे आम्ही आमच्या पी एस सांभाळून इकडे लक्ष घालतो. एक जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार काय झोपलेले आहेत का? या कमिटीचा अध्यक्ष तहसीलदार आहे, त्यांनी याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की नाही? या कमिटीची बैठक होते की नाही? कमिटीच्या बैठकीमध्ये चर्चा होऊन राज्य सरकारला किती वेळा कळवलं? राज्य सरकार जर दखल घेत नसेल तर राज्य सरकारला सुद्धा जाग आणायचं काम आमच्यासारख्या प्रतिनिधीचं आहे. आणि जर आम्हाला ते करता येत नसेल तर आमच्यासारख्यांनी सुद्धा घरी बसावं, नाहीतर त्यांना तरी बसवावं, ही माझी मागणी आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.